जय जिजाऊ जय शिवराय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं आणि मराठ्यांना ओबीसीमधलं आरक्षण मिळालं या आरक्षणामुळे अनेकांची दुकानदारी बंद पडणार आहे म्हणून त्यांच्या पोटातला पोट पोटसूळू उठलेला आहे आणि त्यांची कोल्हे कोळी चालू झालेली आहे याकडं मराठ्यांनी अजिबात लक्ष द्यायचं नाही ज्या समाजातल्या गोरगरिबांचं भलं व्हावं हो। म्हणून स्वतःचं रक्त जाळणारा जंगरंगे पाटील गोरगरिबांच्या पोराला नोकरी लागाव्या गोरगरिबांच्या पोराला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून अनेक आलेल्या आले ऑफरला आले लात मारणारा जरंगे पाटील आणि आशा या जरंगे पाटलांच्या आंदोलनावरती आशा या जरंगे पाटलांच्या त्यागावरती आशा या जरंगे पाटलांच्या निस्वार्थी ए सीमध्ये बसून कोल्ह कोई करणाऱ्यां लक्षात ठेवा मराठा समाज तुम्हाला कधीही माफ करणार नाही तुम्हाला जर समाजाचा कळवाळा होता तुम्हाला जर वाटत होतं की समाजाचं भलं व्हावं तुम्हाला जर वाटत होतं की जरंगे पाटील आणि मराठा समाज फसू नये म्हणून तुम्ही मुंबईमध्ये चालू असणाऱ्या आंदोलनाच्या ठिकाणी जरंगे पाटलांनी एक तासाचा वेळ दिला होता त्या एक तासामध्ये तुम्ही शब्दना शब्द सांगायचा सा होता की जी आरमध्ये काय घ्यायचं आणि त्यानंतर सरकार तसा जी आर तयार करणार होता त्यावेळेस तुम्ही कुठल्या बिळात लपून बसला होता आज तुम्ही सांगता हे चुकलं ते चुकलं असं झालं तसं झालं अरे जर चुकलं असलं समाजाचं तर तुम्ही उपोषणाला बसा तुमच्यासुद्धा पाठीमागं समाज खंबीरपणे उभा राहील परंतु ई सी हॉलमध्ये मोठ्या मोठ्या रूममध्ये बसून तुम्ही फक्त टी व्ही मीडियासमोर गप्पा मारू नका प्रत्यक्षात मैदानामध्ये उतरा आणि समाजासाठी ते काहीतरी करा आणि समाज बांधवानं तुम्ही लक्षात ठेवा तुमच्यासाठी लढणारा प्रामाणिक नेता जरांगे पाटील आहे त्यांच्यावरती कोणतर शंका व्यक्त करते म्हणून तुम्ही संभ्रमात जाऊ नका निस्वार्थी नेता जरांगे पाटीलच आहे तुमच्या लकराबाळाचं ह्याच्या आधीसुद्धा कुंबिनोदीच्या माध्यमातून कल्याण जरांगे पाटलांनी केलेलं आहे येथून पुढच्या काळामध्ये तुमच्या लेकरावाळांचं भलं तुमच्या लेकरावाळांचं कल्याण जरांगे पाटीलच करणार आहे त्याच्यामुळं कुठल्याही भुलट्या सुलट्यावरती लुंग्या सुंग्यावरती तुम्ही विश्वास ठेवू नका एवढीची या निमित्ताने विनंती करतो जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा लाख मराठा